केंद्र शासनाने सोयाबीनची खरेदी हमीभावाने करण्यात महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे सोबतच कांदा निर्यात बंदी देखील उठवली असून आयात होणाऱ्या खाद्य तेलावर आयात शुल्क वाढवले तसेच या शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे या निर्णयाबद्दल मी माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी तसेच कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यासह माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विशेष आभार या प्रसंगी मी व्यक्त करतो शेतकऱ्यांच्या नुकसानाची भरपाई विमा योजनेतून व्हावी यासाठी प्रधानमंत्री पीक विमा अंतर्गत जिल्ह्यात चारशे वीस कोटीहून अधिक रक्कम यात आतापर्यंत देण्यात आली आहे यंदाच्या हंगामा झालेल्या बाधित शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम दिला जाईल असे मी यावेळी आवर्जून सांगतो यंदाच्या हंगामात झालेल्या बाधित शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम दिला जाईल असे मी यावेळी आवर्जून सांगतो पंतप्रधान किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील साडेसहा लाखहून अधिक शेतकऱ्यांना आतापर्यंत तीनशे नव्याण्णव कोटी रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत ती ही रक्कम जिल्हा नियोजनाच्या वार्षिक आराखड्यापेक्षाही अधिक आहे यासोबतच दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे याचा लाभ जिल्ह्यातील आठ लाखहून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे शेतकऱ्याच्या शेत हिताच्या आणखी एक निर्णय शासनाने घेतला तो म्हणजे कृषी पंपाचे वीज बिल माफ करण्याचा निर्णय याचाही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे राज्याचा कृषी मंत्री व या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभाच्या सर्व योजनांमधून म्हणून आर्थिक मदत देण्याची जबाबदारी मी पार पाडत आहे असे मी आज या प्रसंगी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो जिल्ह्यातील कृषी विभागाची सर्व कार्यालय अद्याप व्हावी यासाठी बीडसह असती तसेच शिरूर येथे साधारण सात कोटी खर्चून नव्या इमारती शासनाची महत्वाकांक्षी योजना असलेली मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेत बीड जिल्ह्यातील सहा लाख अठरा हजारहून अधिक भगिनींना दरमहा पंधराशे रुपये वाटप सुरु झाले आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तसेच वयोश्री योजना आदींच्या माध्यमातून समाजाच्या सर्व घटकांना लाभ दिला जाईल असे नियोजन शासनाने केले आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या श्रद्धास्थानांना भेट देता येणे शक्य होणार आहे आणि आपल्या जिल्ह्यात याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे याबद्दल मला नक्कीच आनंद आहे तरुणांच्या हाताला काम देणारा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यात दोन हजार तीनशे शहाऐंशी उमेदवारांना आतापर्यंत नियुक्ती दिल्या असून या सर्वांना दरमहा त्यांच्या शैक्षणिक पातळीनुसार विद्यावेतन दिले जाईल